महाराष्ट्राच्या राजकारणात होणार सर्वात मोठा भूकंप, संपूर्ण शिंदे गट होणार अपात्र. गिरीश महाजन यांचा नेमका दावा काय? आताची सर्वात राजकारणात सध्या पडद्यामागे अनेक घडामोडी घडताना दिसत आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाच्या गटात जोरदार हालचाली घडत आहेत. देशभरातील विरोधी पक्षांनी एकत्र येऊन भाजप विरोधात इंडिया आघाडीची स्थापना केली आहे. तर महाराष्ट्रात महाविकास आघाडीतही जागा वाटपासाठी बैठका सुरू आहे. दुसरीकडे सत्ताधारी पक्षांच्या गटातही जोरदार हालचाली घडत आहे. असं असताना आता भाजपचे बडे नेते आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाबाबत मोठं भाकीत वर्तवलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात पुढच्या 15 ते 20 दिवसांमध्ये मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचा दावा गिरीश महाजन यांनी केला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या आधी राजकीय भूकंप होणार असल्याचं गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे. 15 ते 20 दिवसांमध्ये मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचं भाकीत गिरीश महाजन यांनी आज प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया देत असताना याबाबत मोठं भाष्य केलं. बघा, निवडणुकीच्या आधीच होईल, आपल्याला कळेल कुठल्या पक्षात काय काय घडतंय म्हणून, पण निश्चित निवडणुकीच्या तोंडावर पुढच्या 15 ते 20 दिवसात मोठे भूकंप झालेले बघायला मिळतील, असं गिरीश महाजन म्हणाले. गिरीश महाजन हे भाजपच्या महत्त्वाच्या नेत्यांपैकी एक आहेत. भाजपचे संकटमोचक नेते देखील त्यांची ख्याती आहे. याशिवाय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अतिशय जवळचे आणि विश्वासू नेते असल्याचं मानलं जातं. त्यामुळे त्यांच्या वक्तव्याला महत्त्व आहे. राज्यात आगामी काळात अनेक महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडताना दिसत आहेत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आता 10 जानेवारीला शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणाचा निकाल जाहीर करणार आहेत. यावरून गिरीश महाजन यांनी हा टोला लगावला असेल असा दावा शिवसेनेकडून केला जात आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. येणाऱ्या काही दिवसांमध्ये संपूर्ण शिंदे गट अपात्र होणार का, याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. तुमचं सर्व उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.